नाही मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्री महोदयांची या संदर्भात चर्चा होऊन एक सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांचा देखील तोच मानस आहे की कुंभमेळ्याच्या नियोजनाच्या दृष्टिकोनातून दोन हजार सत्तावीस पूर्वी शिर्डीचा विकास होणं आवश्यक आहे आणि यदा कदाचित या प्रक्रियेमध्ये थोडा विलंब झाला तर दुसरा काय पर्याय मार्ग असू शकतो का या संदर्भात शासन विचाराधीन आहे शेवटी महायुतीचं सरकार आहे तीन पक्षाचं सरकार आहे आणि प्रत्येक व्यक्ती या प्रक्रियेमध्ये येऊ इच्छितो बाबांचा सेवे करणे म्हणून रक्त म्हणून आणि म्हणून इच्छुक अनेक आहेत ज्यांना बाबाची सेवा करायची आणि या यासाठी जर विलंब याचा करीत लागत असेल तर पण विकास कायम राहणे या दृष्टिकोनातून शासन काही निर्णय घेतं का असा पर्याय आता शासन विचाराधीन आहे आणि मला वाटतं तो निर्णय विश्वासमंडळ नसल्याने अनेक निर्णय घ्यायला अडचणी येतात काय नेमकं नाही आता जे तीन सदस्य समिती माननीय न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली आहे ने आणि माननीय उच्च न्यायालयाच्या निकालानुसार ती नेमली आज जे ठराव खाली होतात त्या ठरावाला पन्नास लाखाच्या वरती आर्थिक तरतुदीच्या मंजुरी आहे माननीय उच्च न्यायालयाकडे घेऊन जाव्या लागतात माननीय उच्च न्यायालय अनेक वेळेस त्यांची इच्छा असून देखील इतक्या न्यायालयीन केसेस त्यांच्याकडं असतात की बऱ्याचशा सुनाव्या होतात पुढची तारीख पडते आणि म्हणून न्यायालय व्यस्त असल्याकारणाने या गोष्टी करणं त्यांना थोडंसं शक्य होत नाही यावर माननीय उच्च न्यायालयाच्या दरम्यान देखील माननीय न्यायाधीश महोदयांनी देखील हा विषय मांडला की तूप खरेदी करणं तेल खरेदी करणं हा न्यायाधीशाचा रोल नाही आम्ही फक्त त्या ठिकाणी तीन सदस्य समिती नेमलेली आहे त्यांनी तो कारभार पाहावा पण ओझरचा उल्लेख जरी त्यांनी केला असेल पण न्यायालयाची भूमिका सदैव सकारात्मकच राहील पण वेळ याबाबी हे निर्णय न झाल्यामुळे अनेक निर्णय प्रलंबित राहत आहेत आणि म्हणून मधला मार्ग आपल्याला तीन सदस्यीय समिती आणि विश्वस्त मंडळ हा जो काही प्रवास आहे याच्यामधला काय अजून मधला मार्ग निघतो का संदर्भात शासन विचार करतो विश्वस्त मंडळ जर होणार असेल तर पूर्वी दोनच पक्ष होते मात्र माझी तर आता तीन पक्ष आहेत त्याची कुठेतरी अडचण निर्माण होईल घेऊ नाही आता शेवटी लक्षात घ्या की मी स्वतः या माझं व्यक्तिगत बात आहे की विश्वस्त मंडळ नेमत असताना न पाहता ज्या लोकांना खरंच बाबांच्या सेवा करायची इच्छा असेल जे खरंच सेवा करतात जे दर गुरुवारी येतात त्यामध्ये स्थानिक जे ग्रामस्थ आहेत त्यांचा समावेश मोठ्या प्रमाणात असला पाहिजे कारण की ग्रामस्थांचं फार मोठं योगदान या मंदिर आणि शिर्डीच्या विकासासाठी राहिलेलं आहे तर पक्षाचं नियम न लावता जी काही संख्याबळ आहे ती संख्याबळामध्ये स्थानिकांना जास्तीत जास्त प्राधान्य मिळावं हे माननीय पालकमंत्री महोदयांचा उद्देश आहे त्यामध्ये शिर्डी आणि तसं नंतर राहतो तालुका नंतर नगर आणि नंतर महाराष्ट्र असा विचार व्हावा अशी आम्ही मागणी माननीय मुख्यमंत्री मोदी ग्र, ग्रामस, ग्रामस्थ आणि साई संस्था हे एकत्र आले तर शिर्डीचा विकास होऊ शकतो आणि त्यासाठी सुजय विखे हे उत्तम पर्याय अध्यक्ष म्हणून अशी देखील चर्चा आहे तुम्ही इच्छुक माणसाच्या इच्छाकांक्षा फार असत त्या बोलून पूर्ण होतील असे बात नाही श्रद्धांसमोरी बाबाचा संदेश घेऊन मला विश्वास आहे आमचे नेते मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यावर हो की जे ते निर्णय घेतील ते निर्णय शेतीच्या विकासासाठी योग्य राहील असा निर्णय ते निश्चित होईल तुमच्या नावाची जी चर्चा आहे ती तुमचं तुम मधलं जे वाक्य एकदा भाषणातलं व्हायरल झालं होतं दा पुनर्वसन करा दो ते आहे आता ठीक आहे ते त्याचे वेगळे आहे तर काय करतात प्रदेशमध्ये विधान परिषद घ्या गोरीमध्ये माझ्या मागणीवर नसतं ती मार्मिकतेमध्ये मी बोललो मी आहे त्या पक्षाच्या संघटनेच्या जबाबदारीमध्ये समाधानी आहे संघटना वाढवायची आहे आणि दोन हजार एकोणतीस या लोकसभेची तयारी शिर्डी लोकसभा आणि अहिल्यानगर याची तयारी सुरू केलेली आहे सहकार टिकला पाहिजे असं अनेक वेळा आपण होतो कारण सहकाराची चळवळ मोठतो आपल्या झालेली आहे तर अशा सहकाराच्या संगमेर कारखाना असेल प्रवरा कारखाना असेल कसं बघतोय या निवडणुकीमध्ये नाही सहकार टिकला पाहिजे पण तो सहकार योग्य पद्धतीने चालू आहे का नाही या दृष्टिकोनातून विपक्ष असणं फार आवश्यक आहे प्रभरेला असला पाहिजे संगमनेरला असला पाहिजे